नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. आणि एक अनेक आनंदाची गोष्ट म्हणजे आमच्या मनीषाताईंनी आज 10 किलोची ऑर्डर टाकली तुपाची आणि ती आम्ही घेऊन चाललो आहे. बघा, ह्यांचं काम चाललं आहे फोटो काढायचं. आता हे फोटो काढतात, बघू शकता. हे 10 किलो तूप आम्ही भरलं आहे आणि चाललो आहे आता एकंदरीत. काय झालं? ओ तू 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 गेलो तू तू तू. बघू शकता की एवढं तूप आम्ही घेऊन चाललोय त्यांना. 10 लिटर तूप आहे, त्यांना घेऊन चाललोय. बघू शकता, ह्यांचं चाललंय फोटो काढायचं. मस्त असं तूप आपल्या तुम्हाला तर सगळ्याला माहिती. आता चाललोय आम्ही ऑर्डर घेऊन, त्यांना घरी पोच करायचे. आता एकदम 10 किलोची ऑर्डर टाकली म्हणल्यावर जाया पाहिजे, है ना हो? हां, मग कसं वाटते तुम्हाला सांगा की.
छान वाटतंय. एकंदरीत छान वाटतंय. अक्का आमच्या पाठीशी नेहमीच असते. प्रत्येक गोष्टीला सपोर्ट करते, तूप घेते आमचं.
आणि जसं चालू झालंय ना त्यांचं, तसंच माझं तूप त्यांनी घेतलेलं आहे पहिल्यापासून.
तिच्या प्रोडक्ट पहिल्यापासूनच ते तूप घेतात.
हां, आणि त्यांनी बाहेरचं कुठलंच तूप वापरलं नाही. आणि ज्यांनी ज्यांनी त्यांचे जे प्रोडक्ट बनवलेले, जे म्हणजे जे डिंक लाडू म्हणा, खजूरचे लाडू म्हणा, सगळ्या लाडूत आपलंच तूप घालतात ते. आणि तुपामुळं क्वालिटी आणखीन छान वाढते. तूप एवढं घालतात, आता खास नवरात्रीसाठी त्यांच्या लाडूसाठी त्यांनी एवढं 10 किलो तूप मागवले. तर तुम्हाला तर माहिती त्यांची क्वालिटी कशी असते आणि ती सगळं जी काय आहे ते बघून सगळं व्यवस्थित असेल तर त्या त्या मालाला हे ही देतात, म्हणजे ग्रेड देतात. त्याच्यामुळं आणि त्यांचा जी काय माल असतो ना, मसाल्याचा म्हणा, खजूरचा म्हणा, बदाम, काजू, खारीक, ही जी काय घेतात ना ती सगळं वन ग्रेडचं घेतात आणि एक नंबरचाच माल त्यांच्याकडे असतो. त्याच्यामुळं तुम्ही पण पटपट ऑर्डर टाका त्यांना पण मला पण तुपाच्या. आणि चला आता मनीष ताईच्या घरी जाऊ आपण, बघू काय काय त्यांचं चाललंय. भरले बाबा. हां, ती बी टाक अर्धा किलो छबातायची. स्टिकर स्टिकर आहे की त्याला, राहू दे स्टिकर. काय माऊली तूप चाललंय आता मनीष ताईच्या घरी चाललोय आता घेऊन आम्ही. चला मध्ये ठेवू लाग मला आम्हाला. ओ गाडी आणा, चला.
हो, गाडी आणा, चला, उशीर होतोय मग. 8 वाजून गेले.
एका मिनिटात 8 जणांनी बघितलं. 9.
गेलं.
आता
आता थोडी मंदी एक 7-8 दिवस झाले म्हणते तर.
आलोय मनीष ताईच्या घरी बरं का आता.
किती दिवस झालं ऑर्डर टाकलेली तुला?
एका कोविडच्या काळात आहे ना
अहो लय तुपाचं काय सारखी सांगते.
सगळ्याला द्यावं लागलं.
अगं पण इथं माझी लाडूवाली मला हाणतील की धरून आता.
हा,
आता बाया परवा 30 किलो, काल 30 किलो, आता रोज रोज एवढं आणि तुमचं 10 किलो ऑर्डर म्हणलं जाऊ द्या आता.
पण आता एवढं पार्टी आहे तर कधी तुम्हाला सांगत बसायचं त्यांनी पण एक पेमेंट, मग तुम्ही पण एक द्या,
तसं नाही मैत्रिणींनो, मला ऑर्डर
हां
मग त्यांनी कधी पुढं सांगायचं,
लई पडलेल्या आहेत त्या.
हां
जवळजवळ मला 50 किलोची ऑर्डर पडल्या त्या.
तोवर तर रेट वाढलेला असतो 8 दिवसात. 8 दिवसाला एवढं नाही
हा बरोबर आहे की.
ए थांब ना तुझं 2 मिनिटं, ती बंद करावं, आवाज कमी करा.
टाकायचं.
ती बंद करा थोड्या वेळ.
एका मोठ्या नाही म्हणलं ना, 100 पार्ट्या असते ना आपल्या गावात सगळ्या.
रे भाऊ थांब. हा काय मैत्रिणींना ऐकू जात नाही परत मग.
हां हां. <laughs> आणि त्यांना मग काय मोठ्याने बोलल्याशिवाय ते ऐका येत नाही ना.
काय झालं नाही आम्हाला ना, खोटं सांगत नाही, 50 किलोची जवळजवळ मला ऑर्डर पडल्यात एक एक ताई साहेबांची. एका ताई साहेबांचं तर आधी 2 किलो पाठवलं, परत 5 किलो पाठवलं, परवा दिवशी संध्याकाळी परत 5 किलोची ऑर्डर आली, म्हणजे 12 किलो एकाच ताई साहेबांनी घेतले.
हां
विचार कर, 50 किलो मधलं 12 किलो एकाच ताई साहेबांचं ऑर्डर आहे.
हा हा
अशा तुला सांगते इतकी ऑर्डर आहे आज परत तेवढंच आहे. तर उद्याच्याला कविताकडे 10 लिटर तुपाची ऑर्डर टाकली, 50 किलो, 50 किलो खारीक, 20 किलो काजू, 20 किलो बदाम आणि 20 किलो डिंक.
नाही काय आणलंय की 10 लिटर.
ही ऑर्डर वेगळीच टाकली, ती उद्या मटेरियल येते. अजून मिरची 200 किलो मागवली आहे.
हम्म.
धना पावडरसाठी धन्याचा एक कट्टा, परत मसाल्यासाठी धन्याचा एक कट्टा, हळकुंडाचा एक कट्टा, हळकुंडासाठी खोबऱ्याचं रेट वाढलं ते तर किलोला खोबरं आहे ना कविता, कसं झालंय माहितीये का, किलोला घ्यायला 90 रुपयाने रेट वाढला या.
खोबरं. हम्म. अयो.
किलोला 90 रुपयाने खोबऱ्याचा रेट वाढलाय. मैत्रिणींनो तुम्ही जाऊन चेक करू शकता. 1350 रुपये बॅगीला वाढलं ते तर 15 किलोच्या पहिलं जे येत होतं ना त्याच्यापेक्षा, म्हणजे ती 250 रुपयाने खोबऱ्याचं खिस विकत होती.
हां
आता तुम्हाला सांगते जागेवर झालंय 240ने, मग आता 300 रुपयाने विकली.
हां मग काय.
आणि आता ही ना तूप आम्हाला दुसरं मला चालत नाही अजिबात, कारण का ह्याची जी टेस्ट आहे ना ती दुसऱ्या तुपाला नसती ग, म्हणून तुला नाही तर मला मार्केटला खूप मिळतं की.
हां मग काय बरोबर आहे की.
आणि हिला ऑर्डर टाकलेली आज 3 दिवस झालं.
<laughs> 3 दिवस.
किती? 3. आज शनिवार आहे, आजच्या ऑर्डर कुणाच्याही लाडूच्या गेलेले नाहीत, कारण का माझ्याकडे तूप शिल्लक नव्हतं, त्याच्यामुळे मी आज कोणाच्याच ऑर्डर टाकल्या नव्हत्या.
हम्म. आणि मग माझ्याकडे बी शिल्लक नव्हतं, सगळ्या ऑर्डरी माझ्या गेल्या ना काल.
आणि सगळ्यांच्या टायमिंगला टाकत जा. ही कशाला आणलाय ट्रे?
ट्रे तुम्हाला द्या.
शपथ
<laughs> तुम्हाला दिले म्हणलं आता हे तूप कशात न्यायचं?
आयला रेट होती मी मैत्रिणींना, खरं का?
<laughs> हा हे काय ह्याला ट्रे पण फ्री त्याच्यावर.
आयला 10 लिटर तुपाची ट्रिप, मग मी तुला 20 लिटरची ऑर्डर टाकते की मला अजून 2 ट्रे दे.
<laughs> अजून एक दोन दोन ट्रे देते तुम्हाला, जाऊ द्या.
खरं कोणाला आणलाय?
हा आमच्या ते ह्याचा पनीरचा.
मग कशाला आणलाय का मला?
तुम्हाला आणलाय म्हण.
<laughs> तुम्हाला विश्वास नाही काय?
अगं छान आहे, मला काय मी आले की बारामती पण मस्त आहे.
<laughs> हा, ती ह्याला हेवीच लागतं ना आम्हाला.
पारसमध्ये व्याज ती.
सगळं मिळतं ह्या.
मिळतं पण छान आहे. तर असू दे, आमच्या कविताकडून तूप घ्या एकदा नक्की घ्या, माझा नंबर.
हा. हा. आणि न ह्याच्यात ही त्यांचं खजूर लाडू आणि डिंक लाडू एक नंबर येतं.
हा, ह्या तुपात बनवले जातात तर.
हा, ह्याच तुपात बनवलं. तूप बरणी घे की वर बघा.
येस.
हां.
माऊली तूप एकदा घेऊन तर बघा, एकदा खाऊन तर बघा.
हां.
7020184621.
21. हां.
माझा कुणाचाही नंबर पाठ नाही, फक्त माऊली तुपवाल्याचा आणि रवी शिंदेचा नंबर पाठ आहे.
<laughs> हा.
आणि हे आपलं प्रिंटर, आम्ही प्रिंटर, लॅपटॉप, कॉम्प्युटर सगळं आणलेलं आहे.
हा.
आणि ही माझ्या
त्यांनी काढली प्रिंट.
कुणी?
कुणी? वाव, लय छान काढली या.
पत्ता हाताने लिहायचं नाहीत आता इथून पुढं.
हा.
इथून पुढं पत्ता येत ना असं प्रिंट करून येणार.
तुम्हाला कधी लोड आला तर पाठवून देत जाऊ.
कोण बया, लय लोड येतो अगं मला बी.
तुमचं पण देऊ काढून.
कधी लोड आला तर पाठवून.
मला तर ताई 2-2 तास बसावं लागतंय ते पत्ता लिहायला.
माझं तर पैलवानामध्ये हात झालेत लाडू बांधून.
<laughs>
आज तर काय केलं माहितीये का मैत्रिणींनो, ते मोठं तंबुल आहे का नाही,
हा हा.
लावली.
हा.
इतकं छान भासलं ना, त्यातमध्ये खोबरं सॉलिड, लय भारी,
हा. त्या मोठ्या ह्याच्यात होय? होय, मग आयडिया आली की म्हणायचं तुम्हाला.
आज तर
लय भारी. खोबरं फक्त मसाल्याचं, म्हणजे दुखून येतो ना त्यासाठी.
हा हा. हा. ना नवरात्रीसाठी आपल्याला तुपाचं रेट कमी केलं सगळ्याला तर माहिती.
600 रुपये किलो फक्त.
हा, 600 रुपये किलो फक्त.
हा,
आणि 650 मध्ये तुम्हाला घरपोच सेवा.
येस, आमचं तोच रेट आहे मैत्रिणींनो, आम्ही कमी केलं नाही, कारण का आमचं उलटं वाढलंय 90-90 रुपयाने मटेरियल सगळं.
हा. <laughs>
खोबरं 90 रुपयाने किलोला वाढलं, खारीक 40 रुपयाने किलोला वाढली.
तुम्ही म्हणता की मनीषा ताईला कसं तूप देताय, कसं तूप, सगळा रेट सेम असतं.
मला बी तसंच असतं, 600
नक्की
हा, 600च
रुपयाने पहिले.
ह्यांना स्टेटसला लागला.
रुपयाने आम्ही ह्यांना पण रेट देतोय.
हा.
माझ
आता परवाच त्यांनी मला 20-25 हजाराची हे टाकले काय बॅलन्स टाकला आणि मला म्हणजे फोन करून सांगितलं की 25,000 पाठवल्या तुला बघ.
अगं सकाळी निघताना नाही का मी
कारण ना आम्ही काय करतो, आमचा अंदाजेच
तिचं माहिती होतं ना,
25 मिनिटात एक कॉल जाणार होईल.
खेळ असतो.
तिचं मैत्रिणींना
होय,
दोन मिनिट.
मला दिवसाला लिटर 2 लिटर तूप लागतंय आता.
काय बायकोला लांब असतं.
हा, लागतंय लागतंय लागतंय.
आता ही 10 लिटर तूप आहे ना, मला 2 ते 3 दिवस जाईल.
हा, आणि परवा दिवशी राहिलेले पैसे 4-5 हजार राहिलं होतं त्यातलं बी.
अरे इजभाऊ पशी दिलं,
हा, आणि ते आमच्या इजुनाना पैसे दिले ह्यांनी.
सकाळचा आलता तो त्याच्यापाशी दिलं. ह्यांचं पाठीमागचं सगळं नील केलंय, फक्त 1 लिटर तुपाचं आणि हे 10 लिटर तुपाचं, म्हणजे 11 लिटर तुपाचं माझ्याकडे पैसे आहेत हिचं, आणि हिचं माझ्याकडे 1.5 किलोचं आहे.
हम्म. हा, आणि 10 लिटर तुपाचं. हां.
तर मसाल्याचं 1 किलोचं 12 पुण्याच्या ताईंचं आणि मिरची पावडर.
हां, मसाल्याचं आणि त्या चटणीचं. चटणी नेली नाही आता, मिरची पावडर घेऊन जाणार आहे.
हा निघती जाताना असू दे आता, हे ह्यांचं उधारीचं खातं ह्यांना 2-4 दिवसांनी देऊ आपण.
हां, जाताना. असू द्या, आम्ही कुठं नाही म्हणलोय तुम्हाला.
नाही नाही लगेच देते,
तुमचा उधारीचं आपण काय लय लांब आहे का?
नाही लगेच सोडणार राव,
रतिबाचं गिऱ्हाईक आहे ही मावशी, रतिबाचं गिऱ्हाईक आहे ना.
हां. आ. हां, हे रतिबाचं गिऱ्हाईक आहे.
नाही निमा पैसे लगेच सोडणार आता, घरपोच सेवा आहे म्हणल्यावर नाही.
नको नको नको, तुमचं होऊ द्या अगोदर, आम्हाला काय लगेच नाही.
आणि मी एक आनंदाची बातमी, अजून एक मशीन मागवली बरं का नंदिनीवाल्यांकडून, येते उद्या परवा दिवशी सकाळी व्हिडिओ मध्ये बघ की.
कसली हो? कसली? बर बर बर.
आपला अजून एक सदस्य वाढलाय, अजून एक नवीन मशीन खरेदी केली आपण,
बर बर बर, ओके.
कसली म्हणजे?
मागवली की.
व्हिडिओमध्ये बघायची.
<laughs> मग काय, त्याला सरप्राईज आहे सगळ्यांना.
सरप्राईज. आणि ती एक आहे ना, अजून एक मागवायची, पण ही आधी कर.
हां.
मला लय आनंद झाला अगं.
बरं झालं, बरं झालं.
चालतंय मैत्रिणींनो, बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, बाय बाय. जाऊया आता.
पैसे घेऊन जाईल.
पैसे लगेच होय, संध्याकाळचा टाइम झालाय.
त्याला काय तवा, तू पटकीरनं तूप आणून देशील म्हणजे परत.
हां. बर बर बर.
मैत्रिणी, कसं तुपावाल्याचं क्लिअर केलेलं बरं असतं आपण.
कसं काय? ठीक आहे.
अहो, हे लय होत्यात आहेत पैसे, 25-25 हजार होत्यात आहेत.
<laughs>
डोक्याला कुठं वायतात माझ्या. आता हे 10 लिटरचं पैसे दिले की परत आणि आजच सांगते, मला किती दिवसात तूप देणार दुसरं?
बरं आता. सांगा की बाई आधीच मला, नाही तर माझी तारांबळ करू नका तुम्ही.
मला दसऱ्यापर्यंत मला जास्त तूप लागणार आहे.
बर बर.
तर
आणि नवरात्रीसाठी बी ज्यांनी कोणी मागितलं ना तरी माझा नंबर द्या.
हा
आपल्या तुम्हाला तर माहिती आहे, कोणाला पाहिजे असं जरी माझा फोन नाही लागला, तुमचा लागला तरी तेवढं सांगा.
हा हा काय होतंय मैत्रिणींनो, माऊली तुपवाल्यांना जरा ना जास्तच लय आता भाव आलाय.
नाही बाया.
फोन सुद्धा उचला नाही अहो, 3 दिवस झालं मला तूप सुद्धा नाही.
नाही, तसं काय नाही. काय झालंय, लय ऑर्डरी पडल्यात हो तुपाच्या.
पण मी माणसांना पुढच्या काय सांगायचं मैत्रिणींना, हो का, काल पण ऑर्डर टाकता आली नाही काय काय त्या साहेबांची, आज पण नाही, शनिवार उद्या रविवार तूप नाही आल्या, मी कुठून ऑर्डर टाकणार?
बरोबर आहे की.
हं?
हं. बरं, सॉरी, आता परत नाही का असं होणार चूक. तुम्हाला आधीच करून ठेवते 10 लिटर तूप.
माझी 4 दिवसांनी मला परत 10 लिटर तूप पाहिजे.
बरं बरं, देणार 4 दिवसांनी. 4 दिवसांनी आणि यावं लागेल इकडं.
ही माऊली तुपवाल्याचं कॅश
आता हां, हो, कॅश दिलं बघा का
धरा. घराने घर खावा पण हिशोबाला क्लिअर राहावं.
<laughs> दिलं मनीष ताईने सगळं.
पैसे काढून ठेवतं तिथं. हिचं लय पैसे होतात येत अहो, 10-10, 15-15, 20-20 हजार रुपये दोनदा आणलं तरी होतात येत मग.
अहो, हिस्ट्री जर चेक केली ना लाखाच्या पुढं तुमचेच पैसे असते माझ्या खात्यावर.
तरी आता कोणाचं घेत नाही मी. तुपाची ऑर्डर टाकतात ना ते आता कविताकडेच टाकते मी, फक्त माझ्या लाडूलाच घेते, कारण का मग लय पैसे होतात येत माझ्याकडं.
हां. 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 नाही खरं, हा महिन्यातनं जर हिशोब केला ना तर मग नक्कीच 30-35 हजार, 30-35 हजार. काय आता काय वर्ष होत आले, वर्ष होत आले म्हणल्यावर किती तुपाचे पैसे झाले असेल हे अंदाज करा तुम्ही.
बड्डे पर्यंतच 50,000चं घेतलं होतं ह्यांच्या.
हा हा, बड्डे पर्यंतच 50,000चं घेतलं होतं. आणि तिथनं
ती पण ऑनलाईनचं वेगळं मैत्रिणीनं, कॅशचं वेगळं.
हा, आणि आता इथं आठवड्यात ना 2 बी किलो नेत्यात, 3 बी किलो नेतात. अहो, म्हणलं मनीष साहेब, मला इथं तूप पुरा नाही, तुम्ही 2-2 आणि 3-3 किलो नेले कसं काय व्हायचं?
लाडूंसाठी खूप लागतं, कारण का लाडू इथं मी फक्त तुपातच बनवते.
हा. हो, तुपाचं आणि एक नंबर तूप आहे आपलं, तुम्हाला तर सगळ्याला माहिती.
परमेश्वराने लय दिलंय.
हम्म. आणि
ज्याला तुपाचं खायचंय ना त्याने टाका ऑर्डर.
नक्कीच ऑर्डर टाका, नंबर तर सगळ्याला माहिती.
हा,
बस आता करू का एवढ्या गोष्टी? बाय बाय सगळ्यांना, बाय.
बाय बाय.
मला असं क्लिअर राहिलं ना आम्हाला काय नाही, म्हणजे काय पाहिजे काय. आणि माणसाला कसं वाटतं म्हणजे हिशोबाने असलं म्हणजे, आणि तुमचं माझं कसं बी असू द्या, कारण तुमचा जरी मसाला घेतला तरी मी काय करते
घर आणि घर खावा,
उद्या आहे का सगळं?
आणि पैसे देऊन टाकत असते,
पैसे देऊन टाका.
हं?
कारण नकोच आपल्याला. चला आता त्यांच्या
कुठे?
नात्यात पैसा आला ना, तर मग मागत
ये आज
हा, मसाल्याच्या प्लॅन्टमध्ये जाऊ आता.
मला काय म्हणलं नाही ते म्हणलं की
आले आता व्यायामाला येत होतो, आता येत नाही.
आज किती मसाला केलाय बघ, 40 किलो.
होय.
मी बनलेलो आहे.
काय झालं मसाल्यामुळे ना मग लाडू बांधायचं राहिलं ना, तसंच नाही आलं, तळायला काहीच नव्हतं ना आमच्याकडं.
हा. हा. ए, आम्हाला लसूण द्या बरं का, गावरान असलं तर.
थांबा तिथं घसारचे तिथं अगो तेलाचं टिपकच पडलेत कसं काय काय लोक ती नाण्यांनी पुढं न्यायला असं मोकळा.
खोबरं बी जाते का?
लय.
वा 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 वा.
खोबऱ्याच्या परत आता 2 गोण्या मागवल्यात. उद्या उद्या माझं 200 किलो मिरची, 50 किलो खारीक, 20 किलो काजू, 20 किलो बदाम, 20 किलो डिंक.
ही हरभर आहेत का काय?
सव नाही ती ही बघ मला लाडू आहेत का?
तसलं ही वय. हो, किती वास भारी येतो.
काहीच नाही, सगळं संपलंय रे बाबा. आणि तू ती खाऊन बघ की लाडूचा भुगा खेत वाट मग एवढाच बांधलेला आहे, तूपच नाही त्याच्यावर परत. दही खाऊन बघ की.
इथं आहे की एक, कसला आहे ती?
नाही, हे खाऊन बघ की, तुपापासून भाजलेलं आहे माऊली.
कसली क्वालिटी हो?
<laughs> तू खाऊन बघ की एकच.
होय.
एक नंबर लागतो. देवा शपथ.
दे मला.
तरी ही मुरलेलं ही खा, त्याच्यात अजून काजू बदाम कमीत म्हणून तुपच नाही तळायला, मग ती काजू बदाम कमी होतो बांधून.
देवाच्या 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 आई शपथ लय एक नंबर लागतो.
हो.
ही खाऊन बघ,
चव तो एकच नंबर लागतोय अहो.
ही खाऊन बघ की. त्याला अगं तूप नव्हतं तळायला, मग काजू बदाम डिंक थोडा डिंक कमी पडलेला.
पण तरी पण लय वास येतोय त्याला.
एक ही खा, धर, ही धर ना, हा
एक खातो.
कसं काय लागतं?
एक नंबर. हो.
त्यात खजूर सोलून ठेवली, तुपच नाही ना हे. हो.
हम्म.
आणि आम्ही लई करत नाही, कारण का ते काय होतं क्वालिटी बिघडते लई लई केल्यावर.
थोडंच मापात.
10-10 किलोचं केलं ना तरच ते चांगलं होतात, नाही तर मग लई मिश्रण.
आम्ही आउटलेट चालू केलं ना, तुझं लाडू हे सगळं ऐकतो का नाही ते?
हो मसाला, हा घे ना, घे ना.
द्यायचं ना आम्हाला.
हो हो मसाला, हो रे भाऊ आज
एक नंबर मसाला बी झालाय बाबा.
तू बघ ते मसाल्याचा अगं लईच भारी झालाय का म्हणून काय.
वास बी लय भारी येतोय. लयच वास येतोय भारी.
हो कविता, ह्याला फक्त एवढ्या मसाल्याला जवळजवळ 40 किलो मसाला एकच तेलाचा पुडा वापरलाय.
होय.
हा देवाशपथ, एकच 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 तेलाचा पुडा वापरलाय.
बाकीचे मटेरियल तेल
नाही मटेरियल मुळे म्हणजे ही बघ ना खाऊन झाकायचं राहिले, ही खाऊन बघ की तू, ही धर की, ही खाऊन बघ कसं लागतंय. रे भाऊ, ही धर ना.
आता काय काय देता खाया?
नंद काय?
नाही नाही, नुसतं खोबरं भाजलेलं ही मसाल्यासाठी ते चव बघ.
हो, लय भारी लागतोय अहो ती.
हो
काय?
हे खोबरं मसाल्यासाठी भाजलेलं.
हो का, बघा.
<laughs>
हो.
मसाल्यासाठी भाजले ते.
बरोबर.
मला उरका नाहीच मग आणि काय करू आम्ही मग तंबुल्यातच बसतोय.
लयच भारी होत झालंय बघा ना, किती भारी भाजलं.
म्हणजे खाऊ दे मला वाईट.
<laughs>
नाही अगं, चवच लागते लय.
नाही, लय भारी लागतोय. आणि तेल पण नाही नाही तेल पण नाही लय लागणार असं नाही.
ते पाकोळी गेली ती, थांबा. हां. तेलाचं नाही काय, ही ना असं हे होऊन निघतंय, काय म्हणतात त्याला, हो की गेली आतमध्ये पाकोळी.
हम्म. नाही, निघतं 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 नाही ते ही या.
पाकोळी निघ बाहेर.
निघलं निघलं.
तंबुलच केलंय भाजायला, काय करू, उरकतच नाही मग.
जा जा आणि जा काय. हा तसंच.
आणि मला थोडं घेऊ दे.
घे घे. खरंच छान लागतंय ना.
काय बाय ना
तुला देऊ का कॅरी बॅग मध्ये थोडं?
हम्म.
थोडं मला घे की. हम्म.
अगं त्याला तेल सुटलंय त्या मसाल्याला सगळं.
अये, इतकं गोड खाल्ले आणि जाड व्हायचं आपण.
मग मी का म्हणून वाळा नाही, मी त्याच्यामुळे तर वाळा नाही ना.
सारखी टेस्ट घ्यावा लागते की.
नाही, तुला माहितीये का, आर्यनला विचार ना, आर्यनला मला तू किती लाडू खातो.
हं? हम्म.
आर्यन आहे ना रे भाऊ, तीन का चार लाडू खातो. ताईला विचार, 3 ते 4 रोज.
त्याला लय आवडतात घरी असतो ना तरी पेढ केलं.
ताईला विचार की तू.
एक दिवस त्याला आम्ही काय खाऊ नको म्हणतो, एक दिवस दाराच्या मागे लपून खावा खात होतो.
आता
त्याला म्हणलं काय रे?
<laughs> हा मसाला ना
म्हणलं मी खावा खातो.
हम्म.
चिमूटभर सुद्धा नव्हतं द्यायला. हो, ही लसणा चटणी आणि ती मिरची पावडर.
हम्म.
आता झालं ते 2च दिवस आहे तेवढा मसाला.
लाडू बी भरून ठेवल्यात.
भरून नाही ठेवलं, ती 5 किलोची ऑर्डर आहे. हो ही बघ, आणि तेवढंच कुणाला देऊ? हो ऑर्डर तू म्हणशील काय म्हणते या, एवढ्या जणांची ऑर्डर सांगितली वरती. एकच जणाचं कुठं जाऊ बारामतीला घेऊन, मसाला संपला होता. हां हो ही खजूर लाडू, डिंक लाडू, हो ही मसाला तुला मी हो.
हम्म.
हां हे वाच काय आहे हे.
हम्म. काय 2 किलो खजूर लाडू, 3 किलो डिंक लाडू, पावशेर लसूण चटणी.
3 किलो. हां ह्या ताईसाहेबांची ही तिसरी ऑर्डर आहे. हो की नंदिनी ताईसाहेबांची.
हम्म. नंदिनी विजय यादव. हळून हळून.
आणि ती 1च किलो कुठं कोणाला देऊ, त्यात बी 2 लाडू कमी इथं.
ते मिरची मिरची पावडर द्या आम्हाला अर्धा किलो.
लसूण हां आणि हो ऑर्डर तू म्हणशील हे आता पेंडिंग पडलंय सगळं.
ऐक ना, त्याचे कपाट गेलं बाकी बनवून.
हो हो ही ऑर्डर आहे.
हम्म.
हो आता शिकत
कपाट सीझन चाललाय.
माझा सीजन दिवाळीपर्यंत झापूक झुपूक.
हम्म.
नाही चले,
चल.
आम्हाला पण लय जोड येणार.